एक नेता आणि कार्यकर्त्यांमधील नातं हे केवळ राजकारणापुरतं मर्यादित नसतं, तर ते एक भावनिक नातंही असतं, हे पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी. पक्षाचे कोल्हापूर येथील कार्यकर्ते विनोद कदम यांच्यावर पुण्यातील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये 36 तासांहून अधिक वेळ चालणारी शस्त्रक्रिया करण्यात आली. ही माहिती मिळताच बच्चूभाऊ कडूंनी त्वरित आपले स्वीय सहाय्यक गौरव जाधव यांना हॉस्पिटलमध्ये पाठवून कार्यकर्त्याची प्रकृती जाणून घेतली. याच दरम्यान बच्चूभाऊंनी स्वतः व्हिडिओ कॉलद्वारे कार्यकर्त्याशी संवाद साधला आणि त्यांच्यात लवकरात लवकर बरे होण्याची आशा व्यक्त केली. हा प्रसंग केवळ एक घटना नसून कार्यकर्त्यांप्रती असलेल्या निष्ठेचं आणि प्रेमाचं एक जिवंत उदाहरण आहे.
काय, कशी आहे तब्येत?
आहे, व्यवस्थित आहे. आहे, आहे.
तब्येत बरी आहे आता?
हो, आहे. आवाज कमी येतो. म्हटलं ऑपरेशन केलेलं.
36 तास ऑपरेशन चाललं.
अरे बापरे.
हो.
आता बरी आहे ना पण?
हो, जरा ऑपरेशन चुकलेलं त्या डॉक्टरकडनं मागचं, ती मग काल परवा परत ऍडमिट केलं. आता बरी आहे तब्येत.
हो. काळजी घ्या. काही असलं काय तिथे काय म्हणतात ते बिल वगैरे सगळं झालंय?
केली ती व्यवस्था सगळं.
बरं.
म्हणूनच आणतो.
ठीक ठीक.
कोल्हापूरला गेलो की त्यांच्या घरी जाऊ आपण.
हा, चालेल.
हा.
आता बिमारी चुकली, उद्या पहिले तर बोकड्या.
ठीक आहे, चल.